नमस्कार, मी अश्विनी, आशू recipi मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त असे उपवासासाठी घारगे बनवणार आहोत. तर तेही आपल्या डांग्या भोपळ्याचे, लाल भोपळ्याचे घारगे. लाल भोपळा घेतलेले आहे पावशेर, पावशेर गूळ घेतलेले आहे आणि ते आवश्यकतानुसार आपल्याला लागणार आहे राजगिऱ्याचं पीठ. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर बनवण्यासाठी सुरुवात करूया. प्रथम मी कढई तापायला ठेवते आणि आवश्यकतेनुसार थोडंसं एक चमचाभर तूप घालून घेते. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई छान गरम झाली, तूपही घालून घेतलेला आहे. त्यात घालून घेते भोपळा. सर्व भोपळा आपल्याला घालून घ्यायचा आहे. भोपळा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी चिमूटभर मीठ घालून घेते त्यात मी आणि छान आपल्याला दोन तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे भोपळा. दोन तीन मिनिटं आपला भोपळा छान परतून घेतलेला आहे. आता आपण त्यात घालूया गूळ, घालून घेणार आहे सर्व जो आपण किसून घेतलेला गूळ आहे सर्व घालून घ्यायचा आहे आपल्याला. गूळ घातल्याच्या नंतर आपल्याला भोपळा छान असा गुळामध्ये शिजवून घ्यायचा आहे. एकजीव होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे, आपला भोपळा शिजत आहे आणि छान मस्त असा आपला भोपळा शिजलेला आहे आणि घट्टसर झा-, सुद्धा झालेला आहे. बघत असाल मस्त असा आपला भोपळा झालेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. अजून जास्त आपल्याला ओव्हरकुक करायचं नाही. गॅस बंद करून घेते. आपलं मिश्रणही छान थंड झालेलं आहे आणि आपण जसं लागेल तसं आता त्यात राजगिऱ्याचं पीठ घालून घेणार आहोत. छान असा गोळा मळून घेणार आहोत. त्यात मी दोन चमचे साबुदाण्याचं पीठ घालून घेणार आहे. अगदी दोन चमचे मी साबुदाण्याचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण घारग्याचं पीठही छान मळून घेतलेलं आहे. तर एकूण आपल्याला दोन वाट्या पीठ लागलेलं आहे. म्हणजे सेम आपण एक राजगिऱ्याचे आणि एक आपण साबुदाण्याचं, दोन्ही सेम पीठ घेतलेलं आहे. आता आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. पुऱ्याला जसं आपण गोळे बनवतो त्या पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे. या पद्धतीने आपण सर्व गोळे बनवून घेतलेले. एक गोळा घ्यायचा, तेलामध्ये छान आपल्याला बुडवून घ्यायचा आहे आणि आपल्याला प्लास्टिकच्या कागदावर असं छान थापून घ्यायचं आहे. लाटायची गरज नाही, छान असं थापूनच होतं व्यवस्थित. आणि आपल्याला थोडीशी जा-, जाडसरच घारगे ठेवायचे आहे, जास्त पातळ करायचे नाही या पद्धतीने. खूप छान होतात, बघत असाल मस्त असे आपले घारगे होतात. आणि दुसऱ्या साईडला तेलही गरम करायला ठेवलेले, आपण तेलात सोडून घेणार आहोत लगेच. ते आपले तेलही छान गरम झालेले आहे, आपण घारगे सोडून घेऊया आणि छान आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहे. जास्त आपल्याला लालसर कलर करायचं नाही, थोडासा कलर छान असा तांबूस रंग आला की आपल्याला घारगे काढायचे आहे. नाहीतर काय होतं ना आपल्याला, आणि गॅस कमी गॅसवर आपल्याला छान घारगे तळून घ्यायचे आहे. फास्ट गॅसवर करपू शकता, कारण की आपण त्यात साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे, करपट लागतील, म्हणून आपल्याला कमी गॅसवर अगदी गुलाबी रंगावर तळून घ्यायचे आहे.
एका साईडने झाले पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने छान आपल्याला तळून घ्यायचे आहे. आपल्या घारग्याचा कलर बघत असाल तर खूप छान असं झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया आणि दुसरं सोडून घेऊया आणि सर्व याच पद्धतीने मी घारगे तळून घेणार आहे. बघत असाल तर अतिशय सुंदर असे आपले उपवासाचे घारगे तयार झालेले आहे. तर आजची recipi कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipi संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.